गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. काय चाललं आहे, झाला का चहा पाणी? माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज जरा माझी तब्येत बरी आहे आणि मी आली आहे कामावर आणि चहा वगैरे झाला आहे माझा. तुमचा झाला का चहा पाणी? आणि आज तर पाऊस नाही आहे, सुट्टी आज पावसाला आला तर येईल पण बरं का, पण आज नाही आहे. सकाळी सकाळी हे बघा इकडे तर आले आणि आज जरा मला बरं वाटतंय आणि पण गोळ्या घ्यायच्यात मला. नाश्ता केला आहे थोडासा बरं का, पण गोळ्या नाही घेतल्या मी अजून, गोळ्या सोबत आणल्यात. तर जरा आराम पडला आता, दोन दिवसापासून जरा बरं वाटतंय. तर आता म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी, तर मग काढते. आता जाते कामावर, घेते काम करून. आणि चला इकडे बसू का थोडंसं पाच मिनटं बसले बरं का मी, पाच मिनटं जरा बसते. म्हणजे आज हातपाय गळून जातात माझे, उभा राहायला ताकद नसल्यासारखे झालेले. तरी ताप वगैरे झाली कमी आता, पण हातपाय असे दुखून जा दुखते अजून, थकून असे थकवा आल्यासारखं वाटतंय. तर होईल बरं आता हळूहळू, पण जास्त टेन्शन घेतलं का मग असं होतं मला. आणि असं प्रत्येक वेळेस होतं, म्हणजे काय करायचं थोडं म्हणजे टेन्शन, म्हणजे थोडं काही म्हणजे असं बोललं कोणी तर ते मला म्हणजे असं सहन होत नाही, लगेच माझ्या डोक्यात असं हे होतं कसं तरी. जास्त टेन्शन जास्त म्हणजे माझे म्हणजे सहन करायची शक्तीच नाही राहिलेली माझ्यात आता, म्हणजे असं सांगते तुम्हाला मी. म्हणजे एवढं टेन्शन डोक्यात भरलेलं आहे ना भरपूर, माझंच मला भरपूर टेन्शन आहे हो. आणि दुसऱ्याचं टेन्शन घ्यायचं आणि आपण आजारी पडायचं, म्हणजे असं आहे. असं म्हणजे सुखी जिंदगी नाही आहे माझी. आनंदात राहायचं, सुखात राहायचं असं नाही आहे. काय सांगायचं तुम्हाला, जे आहे ते बरंच आहे. असेच वाईट दिवस काढलेत मी, असेच वाईट दिवसातून म्हणजे जगत आले. चांगले दिवस नाही आहेत माझं आयुष्य, म्हणजे एकदम कसं सांगू आता तुम्हाला काय, म्हणजे माझ्या जीवनात काही म्हणजे अर्थच नाही असं तुम्हाला सांगायचं. खुशी आनंद काहीच नाही जीवनात. जगायचं म्हणून जगायचं, राहायचं म्हणून राहायचं, असे काय उपयोग नाही. काम केलं तर खायला भेटेल, काम नाही केलं तर कोण देईन आपल्याला, असे. काम तर करावंच लागतंय ना, किती दुखणं आलं, आजारी पडलं, काही झालं तरी काम करायलाच लागतंय. लोकांचं काम करायचं, घरातलं काम करायचं, नाही करून कोण देणार आहे आपल्याला. आपला कोण नाही विचार करत.
ते लग्न झालं आणि लय लग्न झालं म्हणजे काय खरं वाईट दिवस ते कोणी नाही समजू शकत हो, कोणी नाही. जेव्हा ते दुःख त्यांच्यावर येतं का तेव्हा त्यांना समजतं का हा बाबा एवढं दुःख असतंय आणि या दुःखातून हे आली आत्तापर्यंत, तेव्हा समजतं माणसाला. स्वतःला दुःख झाल्यावर दुसऱ्याचं दुःख नसतं कळत माणसाला कधीच. ना सासरच्यांनी मला साथ दिली ना माहेरच्यांनी मला साथ दिली, कोणीच नाही. सासरचे लोक पण चांगले नव्हते, एकदम भंगार. तरी राहिले दोन वर्ष कशा तरी तिथं. सासरच्या लोकांनी आपलं म्हणून कधी मानलं नव्हतं, आपली सून म्हणून आपलं काय काहीच नाही. त्यांनी एकदम परकं समजलं होतं, त्यांच्या लेकाचं लग्न केलं म्हणून केलं त्यांनी. सारखं भांडणं करायचे, भांडण असायचं सारखं. लग्न झाल्यापासून पण वाईट दिवस होते. मला बी असं झालं म्हणजे जेलमध्ये टाकल्यावानीच झालं एवढे सासूरवास होता बाबा. लग्न करून पण राहिले दोन वर्ष, पण त्या लोकांनी मला म्हणजे चांगलं नाही बघितलं. एक सून म्हणून हे म्हणून म्हणजे त्यांची म्हणून असं त्यांनी मला कधीच नाही बघितलं. काम करायचं, नुसतं काम करायचं आणि हाताने भाकर घेऊन जेवण घेऊन खायची मुभा नव्हती. सासूबाई वाढीन जेवण तेव्हा जेवण करायचं असं होतं, फक्त काम करायचं. अधिकार नव्हता त्याच्यात आपलं बहा जेवण हाताने घेऊन खायचं मला अधिकार नव्हता त्या घरात. काय लग्न करून विचार काय कशाला लग्न केलं असं मी, मला जेवण नाही इथं हाताने घ्यायला, म्हणजे असं टोपल्याला हातच लावायचं नाही, घ्यायचंच नाही. जेव्हा सासू जेवण वाढेल तेव्हा जेवण करायचं, सगळे बसतील जेवायला तेव्हाच. लय हालातमध्ये दिवस काढलेले, पण त्याची कदर नाही कोणाला. मी स्वतः दिवस भोगलेले आहेत, मी दिवस काढलेले आहेत, मग मला माहिती आहे. तिने बी लय मला त्रास दिलेला आहे, सांगते तुम्हाला.
मला वाटायचं का लग्न केलं असेल बाबा, कशाला केलं असेल लग्न. आईवडिलाची तेव्हा म्हणजे काय टेन्शन नव्हतं, फक्त दहावीतून परीक्षा दिली आणि लग्न केलं माझं. काय माझं सोळा वय होतं लग्न केलं तेव्हा. आणि त्यांच्या घरी गेल्यावर असं पण प पहिलं लग्न म्हणजे जमवायला म्हणजे असं तेव्हा लय गोड बोलतात माणसं, का चांगलं आहे, आम्ही तुमच्या पोरीला सुखात ठेवू, चांगलं सांभाळू आणि पुढं तिला शिकायचं असलं तर आम्ही शिक्षण करू तिचं पुढं बारावीपर्यंत. आणि एकदा लग्न झालं, एकदा त्यांच्या ताब्यात गेलं ना तर त्यांचे रंगरूप दाखवायला माणसं सुरुवात करीत असतात. असं असतं ते, शिक्षण फिक्षण गेलं मग कुठं, असं असतं ते. मग घरातलं काम, रानातलं काम करायचं, बस काम आणि कामच करायचं, मग काहीच नाही त्यांच्या डोक्यात. आणि मग काही थोडं झालं इकडं तिकडं का मग भांडणाला सुरुवात, अशी जिंदगीची बरबादी सुरू होती लग्न झाल्यावर. असं असतं हे, काही खरं नसतं या म्हणजे काहींचं म्हणजे चांगलं झालं तर ते काही वाटत नाही. आणि असं काहीतरी असं माझ्यासारख्या अशा जिंदग्या बरबाद झाल्या ना तर ते जगून काही फायदा नाही. म्हणजे असं असतं जिंदगीचं काही खरंच नाही, काय सांगायचं. लग्न झाल्यावर माझी सासू फक्त माझ्यासोबत दोन तीन महिने चांगले राहिले असेल, तिने मग नंतर रंग दाखवायला सुरुवात केली, मग तर लयच अवघड झालं. आपण म्हणत नाही बरं का सगळ्या सासा चांगल्या आहेत का किंवा किंवा सगळ्या वाईट आहेत, काही चांगल्या पण आहेत, पण त्यांना सुना चांगल्या भेटत नाहीत. आणि काही सुना चांगल्या तर त्यांना सासा चांगल्या भेटत नाही, असं असतं ते. मी म्हणजे माझ्याकडून काय चुकतंय नेमकं, काय चुकतंय, हे का मला असे करतात, का मला एवढे त्रास देते, बोलत बोलायचं नाही, म्हणजे असं कुचकं काचकं बोलायचं. आपण जेवा म्हटलं जेवण करा, मला तर भूक लागायची, म्हणजे चला ना आत्ता जेवाय, हा जेवताय झालं, लागली का तुला भूक लगेच? सकाळचे अकरा वाजले तरी जेवण नसायचं, अकरा साडे अकरा लागली का भूक तुला, अशी बोलायची. मग आपण घेऊन खाऊ शकत नव्हतो. असं लय हालानं दिवस काढले, लय जेवणाला त्रासलेली मी. आणि आता हाय मला स्वतःचं हातचं मागचं करते खाते, तर आता मला जे म्हणजे खायची म्हणजे इच्छा होत नाही, म्हणजे असं असतं ते. आता मला कोण बोलायला आहे का तू एवढंच केलं आणि तेवढंच केलं आणि एवढंच खाल्लं आणि तेवढंच खाल्लं, कोण म्हणणार आहे का? असं असतंय.
आता मन भरलेलं असतंय ना, सगळं आपल्या हातात असतंय, त्याच्यामुळे मन भरून जातंय. तर मग असं कोणची गोष्ट अशी खायची इच्छा होत नाही समजापासून का आपल्याला हेच खावं बा तेच खावं बा, मन समाधानी असल्यावर. पण ज्यावेळेस फक्त बाकीचं दुसरं खायचं नाही, फक्त जेवणालाच तरसायची मी सासर घरी, जेवणच नव्हतं भेटत. कोणी पाहुणे कोणी आले ना चहा करायची म्हणजे मला परवानगी नव्हती, सासू चहा बनवणार असं होतं. आणि आपण जवळ जरी बसलो ना तर चहा देत नव्हती, पाहुण्यांना द्यायची ती स्वतः घ्यायची चहा. आणि मी अशी जवळ बस घरातच बसलेली असायची ना, तर मला म्हणत नव्हते तू अर्धा कप चहा घे म्हणून, धर तुला म्हणून अर्धा, नव्हती म्हणत. आणि मला काही चहाची आवड आवड नव्हती एवढी पहिल्यापासून, आणि नाही पण माणसं एक टाईम घेतला सकाळी म्हणजे बस झालं. पण एक पाहुणे बसलेत बाबा, माणसात माणूस घेत नाही का थोडासा चहा दिला तर, पण नव्हती घेत, म्हणतच नव्हती धर म्हणून थोडासा घे बरं अर्धा कप कांता चहा, नव्हती म्हणत. असं लय वाईट दिवस काढलेले होते, लय वाईट दिवस. चला बोला पुढच्या व्हिडिओमध्ये, चला ठेवते.